प्रचार जवळजवळ पूर्ण होत आला. त्याला कारण असं आहे, एक फिरती पूर्ण होत आली. त्याला कारण असं आहे, मला आमच्यात कोण अपक्ष वगैरे नव्हते. मी एकटाच उमेदवार होतो महाविकास आघाडीतनं. कोणी गद्दारी करून फॉर्म भरला वगैरे असं झालंच नाही. त्यामुळे ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवसापासून माझा जोरात प्रचार चालू केला मी. आणि प्रचारादरम्यान ज्या ज्या भागातनं फिरतो मी त्या सगळ्याच भागातनं मला खूप वर्ष लोक ओळखणारे आहेत. गेले 20 वर्ष फोंडा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी नवीन कुर्ली विकास समितीचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून 4-5 वर्ष काम केले. आता कणकवली तालुका अध्यक्ष म्हणून <clears throat> जवळ 3-4 वर्ष काम करतोय. त्यामुळे लोकांचे संबंध माझे चांगले आहेत. मी कधीच कुठल्या पक्षाचा माणूस आहे किंवा तो आपल्या पक्षाचा आहे का, तो माझ्या जवळचा आहे का, लांबचा आहे का, कोण विरोधाकडे असतो का, हा कधीच मी भेदभाव ठेवला नाही कोणाचा काम करताना. त्याच्यामुळे सगळ्याच लोकांनी मला प्रेम दिलं प्रचारादरम्यान आणि प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मला विश्वास आहे या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघातली मायबाप जनता मला नक्कीच विजयाच्या शिखरावर नेऊन ठेवेल. मी प्रचाराला फिरतोय आणि जी मतं मागतोय हे मला फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करायची खूप इच्छा आहे. मी 20 वर्ष राहतोय नवीन कुर्ली. आमचे देवघर प्रकल्प झाल्यानंतर हे आमच्या लोरे फोंडा या सीमेवर आमचा गाव वसवला आणि जवळजवळ 35-36 वर्ष या गोष्टी झाल्या. 90चं पुनर्वसन आहे, 95 नंतर आमची हळूहळू लोक इकडे राहायला लागली. आणि इथे राहत असताना मागची 30 वर्ष सोडून द्या, पण ही 20 वर्ष जर बघतोय मी काहीच सुधारणा अशी झालेली नाही. कुठली योजना नाही, कुठलं गार्डन नाही, कुठलं क्रीडांगण नाही, कुठले रस्ते सरळ झालेले नाही, आरोग्याची यंत्रणा चांगली नाही, पाण्याचा प्रश्न मोठा आहे. अशा अनेक गोष्टींचा मी प्रादुर्भाव बघतोय. म्हणून मी जिल्हा परिषद उमेदवाराची मी अर्ज भरला आणि छाननीतून मी चांगल्या प्रकारे माझं ते सगळ्या गोष्टी पास झाल्या आणि माझा अर्ज घोषित, मी उमेदवारी घोषित झाल्यानंतर छाननीनंतर मी कामाला जोरात लागलो. मुळात असं आहे, या फोंडा विभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे.
तो मला मिटवायचा आहे. त्या मायबाप जनतेला मतदारसंघातल्या पाणी कसं शुद्ध मिळेल फोंडा प्रभागात त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न मोठा आहे, त्याच्यासाठी एक ग्रामीण रुग्णालय कसं करता येईल या मतदारसंघामध्ये, म्हणजे फोंडाचं नाही, फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघ, त्याच्यासाठी माझा प्रयत्न करायची संकल्पना आहे. मुलांसाठी एखादं क्रीडांगण, ज्येष्ठ नागरिक आहेत या लोकांना कुठे जिथे बाग बगीचा, कुठे विरंगुळा केंद्र असं फोंड्या प्रभागात कुठे दिसत नाही मला. अनेक स्ट्रीट लाईट, आणि आताच मला आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जवळजवळ 15 ते 20 पोल लागतील आणि त्या पोलच्या पिरियडमध्ये कुठे सगळा लोक खूप राहतात पण तिकडे काळोख आहे सगळा, तर साहेब <coughs> तेवढी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करा. तर असे काही जे प्रश्न, दुर्गम प्रश्न आहेत प्रामुख्याने त्या ठिकाणी मी हात घालणार आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी माझा तुम्हाला जाहीरनामा देतो, त्याच्यामध्ये सगळं डिटेल आहे. त्या सगळ्याच गोष्टीसाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. प्रचारात माझं मी विजनच ठेवलं आहे. माझं एक संकल्पना आहे की शुद्ध पाणी, मुबलक पाणी, नागरिकांचं आरोग्य, मुलांसाठी क्रीडांगण, विरंगुळा केंद्र, गार्डन, म्हणजे जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, मुलं आहेत, यांच्यासाठी खड्डेमुक्त रस्ते, स्ट्रीट लाईट, महिलां बचत गटांबाबतचा प्रश्न, त्यांना काहीतरी मदत कशी करता येईल, किंवा एखादं मुलांसाठी अकॅडमी प्रशिक्षण केंद्र, हा एक मुद्दा एक माझा महत्त्वाचा राहणार आहे. असे अनेक मुद्द्याच्या माध्यमातून मी लोकांजवळ साथ घालतोय की मला एक संधी द्या. तुम्ही 50-60 वर्ष लोकांना संधी दिली आहे, एकाच ठिकाणी सत्ता आहे, मला एक संधी द्या. मी त्या संधीचं सोनं केलं राहणार नाही, नक्कीच त्या संधीचं मी सोनं करेन. मायबाप जनतेला माझी फोंडा मतदारसंघातल्या लोकांना माझी विनंती आहे की तुतारी आणि मशाल या 1 नंबर आणि 2 नंबर चिन्हावर मतदान करून मला भरघोस मताने त्यांनी मतदान करून निवडून आणावं आणि आपली 5 वर्ष सेवा करण्याची मला संधी द्यावी, असं मी त्यांच्याकडे मागणी करतोय.